रानू मुंबई की रा बंबई की रानो. इडलीवाला भैया पण आलेला आहे आणि परी इडली घेते. अ, मामाच्या दुकानात थांबलेलं आहे. पहिला विकेट गेलेला आहे. दम बिर्याणी. पंधरा बॉल मध्ये अकरा रन. INDIA INDIA. नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? मजेतच राहायला पाहिजे. मी संदेश चंद्रमणी मोरे आपल्या सर्वांचं स्वागत करतो चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम आपल्या सर्वांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. आज आहे रविवार आणि वाजले आहेत अकरा. आमचा नाश्ता वगैरे सर्वांचा झालेला आहे आणि आम्ही आज ह रविवार स्पेशल तृप्ती करणार आहे चिकन बिर्याणी. तर आम्ही जाणार आता मार्केटमध्ये, बाजारात, आणि घेऊन येणार आहे चिकन. आणि आज आहे India New Zealand final match, तो पण आम्ही मस्तपैकी एन्जॉय करणार आहोत. तर ह्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की राहा, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर कृपया आधी सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. रोनिवीची पण मस्त तयारी झालेली आहे. मोबाईल, नुसता मोबाईल पाहिजे तिला, नुसता मोबाईल. काय आहे? चला ठेव. तू येते ना बाजारात बाप्पा? बाजारात येतेस ना तू? हा, रोनवीची मस्त आम्ही व्हिडिओ केली मरीन ड्राईव्हला आहे ना रोनवी? रानू कशी केली दाखव, दाखव जरा. हा रानू उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा बाप्पा, दाखव, दाखव, दाखव सर्वांना दाखव कशी तू व्हिडिओ केलीस. रानू मुंबई की रा बंबई की रानू. इडलीवाला भैया पण आलेला आहे. परीने मेंदोडा घेतलेला आहे. अ, मामाच्या दुकानात थांबलेलं आहे. अ, जुन्या बिल्डिंगमध्ये आमचं दुकान त्या साईडला होतं, त्यांचीच आमची इथे, आणि आता गेटचे ते दुकान आहे.
हा हा.
अ, खानिलकर बाबा, बाबा हाय करा, हाय करा, हाय करा.
हाय कर, हाय कर, हाय कर, हाय.
आतमध्ये कुताबकर मामा. वाजले आहेत आता साडेबारा आणि आम्ही आता जस्ट घरी पोचलेलो आहे. चिकन घेऊन, बाजारातून चिकन घेऊन आलेलो आहे. आणि इकडे ह, परी अभ्यास करते. तर एक्झाम एक्झाम चालू होईल आता. अजून डेट डिक्लेअर नाही केली आहे ना परी? डेट डिक्लेअर नाही केली आहे, म्हणजे ह्याच महिन्यात चालू होईल एक्झाम, पण अजून डेट डिक्लेअर नाही केली आहे. कर अभ्यास कर.
A few moments later.
Match पण सुरू झालेली आहे आणि न्यूझीलंडने टॉस जिंकून पहिली बॅटिंग घेतलेली आहे. आपल्या INDIAची फिल्डिंग आहे आणि स्कोअर बघू शकता फोर्टी सेवन, सहा ओव्हर झालेली आहे.
हो, विकेट गेला असता, पहिला विकेट गेला असता. रिव्ह्यू घेतला पण not out झाला. चिकन शिजण्यासाठी ठेवलेलं आहे मस्तपैकी आणि इकडे आपला भात रेडी झालेला आहे. पहिला विकेट गेलेला आहे. तर बिर्याणी दम येण्यासाठी आपण ठेवून दिलेली आहे.
A few moments later.
आहा, मस्तपैकी वाफ आलेली आहे. एक नंबर दम बिर्याणी, मस्तपैकी चिकन बिर्याणी, कांदा आणि पाणी. आणि इकडे बघा ऋणवी मोबाईलमध्ये बिझी आहे, पाणी देणं. आणि समोर मॅच चालू आहे मस्त. इकडे तृप्ती, आई आणि परी. ऋणू, छान आहे बिर्याणी. हा पा ऋणू, ऋणू बिझी आहे. हम्म. कशी आहे बिर्याणी ऋणू? बिर्याणी कशी आहे? छान छान. अरे वा, अरे वा. हा आई, कशी आहे बिर्याणी? हम्म. परी, कशी बिर्याणी?
खूप छान.
आई तूच केली आहे. मस्त आहे ना बिर्याणी? मस्त, खूप जास्त तृप्ती, एक number.
A few moments later.
जेवण वगैरे आमचं झालेलं आहे मस्तपैकी आणि आता आम्ही खाणार आहोत आईस्क्रीमची. मॅच बघत बघत आम्ही आईस्क्रीमचा आनंद घेणार आहोत.
घेणार आहे. Let's go.
काढ आईस्क्रीम परी.
Family pack.
Butterscotch, हॅमोरची butterscotch.
बघू शकता पप्पा आता आईस्क्रीम ओपन करत आहे. प्लेट्स पण काढलेल्या आहेत.
Ice cream with cricket match. Runvi बघा आईस्क्रीम खाते. हे बघा रुनू, रुनू इकडे बघ, यप्पा, अरे वा छान छान. लास्ट बॉल बाकी आहे लास्ट ओव्हरचा. टू फोर्टी नाईन, सात विकेट, दोनशे बावन्न टार्गेट दिलेलं आहे INDIAला. मस्त. आणि मी निघालोय सलूनमध्ये जाणार आहे.
A few moments later.
आता जस्ट मी घरी पोचलो. INDIA जिंकायला आलेली आहे. चौतीस बॉलमध्ये चौतीस रन हवेत. ओ शेट, हार्दिक पांड्या आउट. पंधरा बॉलमध्ये अकरा रन, जिंकते INDIA confirm. India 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 India.
उन आइकॉनिक व्हाइट ब्लेजर्स की तरह बेदाग टीम का आईसीसी चैंपियंस ट्रॉफी कहते हैं। मैच पर एक और सितारा, कैबिनेट में एक और ट्रॉफी।
Finally INDIA जिंकलेली आहे.
INDIA win झालेली आहे.
Champions twenty twenty five I C C champions trophy winner. खूप मजा आली, खूप एन्जॉय केला. तुम्ही व्हिडिओमध्ये तर बघितलं असेल, खूप म्हणजे खूप एन्जॉय केला, म्हणजे खूप आनंद झालेला आहे. INDIA जिंकलेली आहे, मस्त. आणि आताची व्हिडिओ मी आता इथं समाप्त करतोय. व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा. चॅनलवर न्यू असाल तर कृपया आधी सबस्क्राईब करा. भेटूच अशा एका न्यू ब्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा, हसत Bye.
Bye India.